नमस्कार मित्रांनो, मी Adv. Nitin Galave. आपली लॉची बॅच ही चालू होणार आहे आणि ही बॅच 6 नोव्हेंबर म्हणजे उद्यापासून चालू होणार आहे. आणि बघा, ही जी बॅच आहे 3 इयर लॉसाठी राहणार आहे. 3 इयर लॉच्या पहिल्या वर्षाचे पहिलं सेमिस्टर आहे, तर त्यांच्यासाठी हा जो क्लास आहे तो क्लास राहणार आहे. आणि हा जो क्लास आहे फर्स्ट इयर फर्स्ट सेमसाठी 6 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर या तारखेदरम्यान असणार आहे. जवळपास 35 दिवसांचा हा क्रॅश कोर्स राहणार आहे. यामध्ये लॉचा जो अभ्यासक्रम आहे त्याची संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. Live classes होणार आहेत. आणि हा जो क्रॅश कोर्स आहे 35 दिवसांचा, मगाशी सांगितल्याप्रमाणे दररोज 2 तास हे lecture होतील. ठीक आहे. आणि हा जो कोर्स वर्क आहे किंवा हा जो कोर्स आहे तर याची फी 1500 रुपये आहे. तर जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत 3 इयर लॉचे पहिल्या वर्षाला शिकणारे, तर ते विद्यार्थी जॉईन करू शकतात. तर सध्या तरी आपण प्रथम वर्ष पहिल्या सत्रासाठीच ही बॅच चालू केलेली आहे. ठीक आहे. जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत तर खाली जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. आणि 3 इयर लॉची जी पहिल्या सेमिस्टरसाठी, पहिल्या वर्षाच्या पहिल्या सेमिस्टरसाठी जी बॅच चालू होणार आहे तर ती लावू शकता किंवा त्याचं रजिस्ट्रेशन करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला काही माहिती हवी असल्यास खालील नंबरवर मेसेज करा किंवा कॉल करा. Thank you very much.